आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने खुसखुशीत अशी nankhatai कशी बनवली जाते याची रेसिपी दाखवणार आहे. मी इथे बरोबर अडीच कप डालडा घेतलाय. मी चार कप यात पिठी साखर ॲड करते. असं फेटत राहायचं व्यवस्थित. अजून याला दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित फेटून घेत राहिलं पाहिजे. हे व्यवस्थित फेटून झालं की नाही हे कसं बघायचे याची मी एक आयडिया सांगते तुम्हाला. इथे एका पेल्यात पाणी घ्यायचं, जर हे खाली बसलं जाऊन तर व्यवस्थित फेटलं नाही समजायचं. बघू शकता हे वर आलंय, म्हणजे माझं हे मिश्रण व्यवस्थित फेटून झालेलं आहे. इथे मी हे व्यवस्थित फेटून घेतलंय. पाच कप मैदा इथे मी व्यवस्थित चाळून घेते. मी डालडा आणि पिठी साखर जी फेटून घेतली त्याच्यातच हा मी मैदा चाळून घेते. अडीच कप मी बेसन यातच ॲड करते, चाळून घेते ते पण. अर्धा कप रवा ॲड करते त्यातच. एक चमचा मी बेकिंग सोडा ॲड केला. दोन चमचे बेकिंग पावडर ॲड करते आणि एक छोटा चमचा मीठ ॲड करते. मी फ्लेवरसाठी यात दोन चमचे वेलची पावडर ॲड करते आणि हे सगळं व्यवस्थित चाळून घेते. हे हलक्या हाताने सगळं हे व्यवस्थित मळून घेते. जसं आपण कणिक मळतो तसं एकदम घट्टसर मळायचं नाही, हलक्या हाताने इथे मळायचं. यात मी दोन ते तीन चमचे तूप ॲड करते टेक्स्चर चांगलं येण्यासाठी. इथे मी कढई दहा ते पंधरा मिनिटांसाठी व्यवस्थित गरम करून घेणार. इथे मी प्लेटला तूप लावून घेतलंय. मी इथे एवढ्या आकाराचे गोळे घेते, त्याला वरून हलकासा दाब देते. असे मी एक एक करून सगळे नानकटाईचे गोळे व्यवस्थित करून घेतले. जो बदामचे बारीक किस करून घेतलाय तो लावते वर. नानकटाईचं पीठ मळताना चुकून देखील पाणी त्याच्यात ॲड करायचं नाही, फक्त डालडा किंवा तुपामध्येच व्यवस्थित मळून घ्यायचं. मी एक एक करून असं सगळ्याला हा काजू बदामचा किस लावून घेतलाय. कढई गरम केलेली होती, मी त्यात हे nankhatai केलेली ठेवते. झाकण लावून पंधरा ते वीस मिनिट याला व्यवस्थित बेक करून घ्यायचं. मीडियम ठेवायचा गॅस. वीस मिनिटं झाली तसं मी यावरील झाकण काढून घेते. बघू शकता खुसखुशीत अशी nankhatai बनवून इथे तयार आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये लिहून कळवा. Thanks for watching.